या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाची धडाकेबाज कामगिरी. एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर हद्दीत दोन घरफोडी करणाऱ्यांच्या मुसक्या आवळून एकूण दोन गुन्हे उघडकीस आणून त्यांच्याकडून एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत. एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत मागील काही दिवसांपासून होत असलेल्या घरफोडी करणाऱ्या टोळीस रोखण्याकरता माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, पोलीस उपायुक्त श्री विजय कबाडे, सहाय्यक पोलीस श्री प्रताप पोमन आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक एमआयडीसी पोलीस ठाणे श्री प्रमोद वाघमारे यांना गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केला होता. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदनशिवे यांच्यासह पथकातील पोलीस अंमलदार यांना आदेशित केलं होतं. त्यानंतर एक आठ दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली. कोड्याल शाळेजवळ दोन इसम सोने विक्री करण्याकरता येणार असल्याची माहिती मिळाल्यानं सदर ठिकाणी जाऊन दोन इसमांना ताब्यात घेतलं. त्यांचं नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्यांची नावं बंडू मधुकर पवार वय अठ्ठावीस, राहणार ढोक बाबुळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, उमेश प्रकाश काळे वय तीस, राहणार मलिकपेठ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर असं सांगितलं. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी विनायक नगर एमआयडीसी सोलापूर व बोळकोटे नगर एमआयडीसी सोलापूर इथं झालेल्या रात्रीच्या घरफोड्या केल्याची कबुली केल्यानं एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ व एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ मधील गेला मुद्देमालपैकी सदतीस पूर्णांक छत्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व एकशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक ऐंशी ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने हस्तगत करून एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत केला. उघडकीस आणलेले गुन्हे खालीलप्रमाणे: एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे बत्तीस चार, तीनशे पाच अ, एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ. वरील नमूद गुन्ह्यातील विविध आरोपींकडून एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत करून एकूण दोन आरोपी अटक केले. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, पोलीस उपायुक्त श्री विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, विजय खुमने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Bharat Chandanshive, police head constable Rakesh Patil, Eknath Ubale, Sachin Bhange, police Naik Mangesh Gaikwad, police constable Suhas Arjun, Shankar Yalgi, Kumar Bolli, Shailesh Swami, Amar Shivsingwale, Kishor Vangunti, Avinash Digole, Amsiddh Nimbal, Saklen Mukadam, police head constable Ayyaz Bagalkote यांनी बजावली.
नमस्ते, मी ए पी I Chandan Shiv, नेमणूक गुन्हे प्रकटीकरण शाखा, एम I D C police Thane, Solapur शहर. दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे दोन इसम हे सोनं विक्री करता येणार आहेत अशी गोपनीय बातमी मिळाली. त्या अनुषंगाने त्यांना सदर ठिकाणी सापळा रचून दोघं इसमांना ताब्यात घेतलं. त्यातील एक इसम अ, बंडू मधुकर पवार आणि त्याचा साथीदार उमेश प्रकाश काळे या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस केल्यानंतर त्यांच्या ताब्यात अ, जो काही गुन्ह्यातील गेलेला मुद्देमाल मिळून आला, त्या अनुषंगाने पोलीस ठाण्याकडील अभिलेख तपासला असता पोलीस ठाण्याकडील अ, गुन्हा नंबर चारशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस तीन चार, त्याचप्रमाणे गुन्हा नंबर पाचशे छत्तीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस तीन चारप्रमाणे गुन्हे नोंद असल्याचं आम्हाला अ, निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने दोन्ही आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील उर्वरित गेला मुद्देमाल पैकी गुन्ह्यातील गेल्या मालापैकी छत्तीस पॉईंट सदतीस पॉईंट छत्तीस ग्रॅम सोनं आणि एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एकशे अठ्ठ्याण्णव ग्रॅम चांदी असं एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
आरोपी हे
आरोपी हे रेकॉर्डवरचे आहेत. त्यांच्यावर यापूर्वी विविध गुन्हे दाखल आहेत, घरफोडी चोरीचे विविध गुन्हे दाखल आहेत.
हे सोडून आणखी काय त्यांच्याकडे तपास केले असता काय दुसरं?
त्यांच्याकडे जो तपास केला त्यामध्ये दोन गुन्हे निष्पन्न झालेले आहेत.
बाकी इतर ठिकाणी काय केलेलं आहे?
बाकी नाही, बाकी अजून काय त्यांच्याकडे गुन्हे नाही.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.